नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर मी आहे हाऊसवाईफ माधुरी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे फिश फ्राय. तर चला आपण सुरू करूया. तर मी हा भिगवणचा मासा घेतलेला आहे, म्हणजेच रोहू फिश. तर तुम्ही पाहू शकता पुण्यामध्ये याला बर्फामध्येच भेटतं बरं का. तर चला आपण सुरू करूया. मी लागणारं साहित्य सांगते. हिरवी मिरची, जिरे, लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. तर ह्याला आपण छान मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची. मिक्सर नसेल तर वरवट्या पाट्यावर वाटलं तरी चालेल, पण ह्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि चला आपण नेक्स्ट स्टेप करूया. तर मी हे छान बारीक वाटून घेतलेलं आहे. हळद, मीठ आणि घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर एक मोठं ताट घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला माशांना छान मसाला लावता येईल. तर मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पण ते लाल लाल डॉट असतात ना, ते का असतात ते मलाही माहीत नाही बरं का. तर चला आपण आता त्याला मसाला लावून घेऊ. तर मी जे वाटलं होतं ना वाटण, ते त्याच्यावरती पूर्ण टाकून घ्यायचं आहे. हातानेच त्याला छान मिक्स करायचं आहे, कारण चम्मचने जमणार नाही, कारण माशांना काटे पण असतात, तरी पण हातानेच लावायचं आहे. तर हळद टाकायची आहे एक चम्मच. हळद घरीच वाटलेली आहे, तर त्यासाठी कलर खूप छान येतो त्याला. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर फिश मसाला, फिश फ्राय मसाला घ्यायचा आहे. नसेल तर चिकन मसालाही आपण टाकू शकतो त्याच्यामध्ये. तर मी घेतलेला आहे दही. दही नसेल तर लिंबूही टाकू शकता. तर आता ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं हाताने. तुम्ही पाहू शकता उलटे पालटे करून हा जे सगळं हळद मीठ मसाला आहे ना, तर पूर्ण त्याला माशांना लावून घ्यायचा. जसं जसं मिक्स करत राहील ना, तसं तसं छान त्याला कलर येणार आहे. तुम्ही पाहू शकता जसं जसं व्हिडिओ पुढे जाईल ना, तसं तसं तुम्हाला समजेल की किती छान असा कलर आलेला आहे माशांना. तर माझ्याकडे ट्रायपोड नाही आहे, म्हणून मी एका हाताने मोबाईल पकडूनच एका हाताने मिक्स करत आहे. नाहीतर तुम्ही म्हणता एका हाताने का करत आहे. तर माझ्या घरी मोबाईल पकडायला कोणी नाही आहे, मुलगा असतो पण तो शाळेत गेला आहे, त्यासाठी मी स्वतः करत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले मासे पूर्ण मिक्स झालेले आहेत. या प्रकारे छान मासे मिक्स करून घ्यायचे आणि त्याला नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर आपण ह्याला अर्धा तास असंच ठेवणार आहोत, कारण त्याला छान असं मुरून द्यायचं आहे. म्हणजे काय म्हणतात, हा मसाला आहे ना, तर ते त्याच्यामध्ये माशांमध्ये पूर्ण जाऊन द्यायचं आहे. त्यासाठी आपण याला अर्धा तास ठेवून घेऊ. मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते आणि त्याच्यावरती झाकण लावून ठेवून देते. तर तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू शकतो. तर ह्या मासे मी असे छान काढून ठेवणार आहे, पूर्ण सलंग ठेवणार आहे. त्याच ताटामध्ये ठेवलं तर ते झाकता येणार नाही म्हणून मी काढले. तर तेल घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तेल छान गरम करून घ्यायचं, कढई आधी तापायला ठेवायची आणि नंतर आपण जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, ते घ्यायचं, एका प्लेटमध्ये टाकायचं, जेणेकरून आपल्या माशांना छान पीठ लावता येईल. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा एकदा चवीसाठी मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
छान भन्नाट चव येते. कोण कोण बेसन पिठामध्ये रव्यामध्ये आतापर्यंत केलं, पण गव्हाच्या पिठामध्ये करून बघा, एवढे छान कडक फ्राय होतात ना आणि पीठसुद्धा त्याचं निघत नाही, एवढे छान मस्त फ्राय होतात. एकदा नक्की बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच की तेलात टाकल्यानंतर थोडंसुद्धा त्याचं पीठ निघत नाही. पण हे पीठ का निघत नाही हे ट्रिक पण तुम्ही नक्की बघा, मी काय केलं, कसं केलं, कशामुळे पीठ नाही निघलं. तर मी व्हिडिओच्या शेवटला सांगेन की ह्याचं पीठ का निघत नाही आहे किंवा आपण लावलेलं मिश्रण का निघत नाही. तुम्ही कशात पण करून बघा, रव्यामध्ये करा, बेसन पिठामध्ये करा किंवा हळद लावून करा, ह्याचं मिश्रण अजिबातच निघणार नाही. कोणाकोणाच्या हळद लावले आणि तसंच तेलात सोडलं तरी पूर्ण हळद निघून जाते. तर चला, आपलं तेल गरम झालेलं आहे, हे तळलेले मासे आपण तेलामध्ये टाकून घेऊ. तर अशा प्रकारे दोन्ही मासे टाकून घ्यायचे आणि थोडं वेट करायचं. तुम्ही पाहू शकता तेल आपलं खूप छान गरम झालेलं आहे आणि आत्ताच दिसायला लागेल की त्याचं मिश्रण आहे ते अजिबात निघत नाही आहे. छान मासे तळल्या जात आहेत. नाही तर कोणाकोणाचे असे मासे टाकले की लगेच त्याचं मिश्रण निघायला चालू होतं. तर तुम्ही पाहू शकता अजिबात आपलं मिश्रण निघलेलं नाही आहे आणि मासे छान असे तळत आहे तेलामध्ये. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत वॉच करा, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणती ट्रिक आहे जी मसाला निघत नाही आहे त्याचा. तर अशा प्रकारे मी मासे तळून घेणार आहे. आम्ही तुम्हाला दाखवते आता काढून बरं का. एकदम कडक फ्राय होतं आणि 2-3 तास याला कडकपणा असाच राहतो, ते नरम अजिबात होत नाही गव्हाच्या पिठामध्ये केल्यानंतर. बेसन पिठामध्ये केल्यानंतर त्याचा कडकपणा लगेच जातो, पण गव्हाच्या पिठात जात नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता किती कडक झालेले आहेत. आणि जे आपण मटेरियल लावलं होतं ना, लसूण कोथिंबीर वगैरे, ते पूर्ण त्यालाच तसं चिटकून आहे, अजिबात बाहेर निघलेलं नाही आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व मासे तळून घेणार आहोत. पहिल्यांदा हे सर्व मासे आपण बाहेर काढून घेऊ तेलाच्या. तर याला एका कागदावरती ठेवायचं, जेणेकरून ह्याचं राहिलेलं तेल पुन्हा निघून जाईल आणि मासे खाण्यासाठी तयार होतील. तर अशाच प्रकारे मी सर्व मासे टाकून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता समोरच आहे, मी काहीच त्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे किंवा तेलामध्ये असं काय ॲड केलेलं नाही जेणेकरून ते निघत नाही आहे. तर अशा प्रकारे तळून घ्यायचे मासे सर्व, तुम्ही पाहू शकता. मी यावेळेस 3 मासे टाकणार आहे, पहिल्यांदा 2 टाकले होते, आता 3 टाकणार आहे. तर त्याचं मिश्रण निघू नये म्हणून काय करायचं माहिती आहे का, कढई छान तापून द्यायची, नंतर तेल वतायचं, तेल छान गरम होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला मासे सोडायचे आहेत त्याच्यामध्ये. आणि मासे लगेच फिरवायचे नाही आहे, लगेच उलताना त्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. मासे टाकले की गॅस थोडा कमी करायचा, मासे छान शिजून द्यायचे आणि मासे झाल्यानंतर ते ॲटोमॅटिक पलटी होण्यासाठी आपल्याला दिसतात आणि मग नंतर त्याला पलटी मारायचं, मग आपले मासे चिकटत नाही. त्यासाठी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी काहीच नसतं, आपलं फक्त तेलावरती डिपेंड राहतं की तेल आपलं कोणत्या प्रमाणात तापलेलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्की हाऊसवाईफ माधुरी चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपले मासे तळून झालेले आहेत. वास तर एवढा सुंदर येत आहे ना या तळण्याचा की आजूबाजूचे लोक ओळखतात मी काहीतरी बनवत आहे म्हणून. तर पाहू शकता हे पण मासे मी साईडला काढून घेते.
तर काय काय लोक काय करतात, आम्ही एवढे कष्ट घेतो ना व्हिडिओ बनवण्यासाठी, तर एखाद्याच्या व्हिडिओचं असं करायचं नाही आहे, पाहत नाहीत काय नाहीत आणि नुसतं क्लिक करतात आणि सोडून देतात. पण दुसऱ्यांचे कष्ट असे वायाला घालवत जाऊ नका, चांगलं नसतं ते. कुणीतरी खूप मेहनत केलेली असते, पूर्ण त्यांचे माहीत नाही लेकरं किती रडलेले असतात, काय झालेलं असतं, एवढ्या सगळ्या गोष्टीतनं त्यांनी व्हिडिओ बनवलेला असतो. उद्या कोणी काय ऐकणार आहे का आपण सांगितलं तरी पण असं नाही करायचं ना, दुसऱ्यांची मेहनतीवर एवढं पाणी नसतं फेरायचं. तर ठीक आहे, चला हे पण मासे आपले तळून झालेले आहेत, तर याला साईडला काढून घेऊ आपण. तर अशा प्रकारे मासे तळून घ्यायचे आणि बाजूला काढायचे आणि खाण्यासाठी आपले मासे रेडी आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणत्या प्रकारे मासे बनवले आहेत आणि ही ट्रिक यूज केल्यानंतर तुमचे बरोबर परफेक्ट फिश फ्राय झालेला आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला आपण तयारी करू खाण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता आपली पूर्ण रेसिपी तयार झालेली आहे. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thank you.